नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजेल. आमचा चॅनल फक्त इंग्रजी आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, मोठे पण या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी व्यवस्थित शिकता येईल. त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप ट्वेंटी फाय सरावाची वाक्ये, भाग एकतीसावा. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. मी त्यांची वाट पाहत आहे. मी त्याची वाट पाहत आहे. वाक्य येणार I am looking forward to him. I am looking forward to him. पाहत आहे, चालू वर्तमान काळ आहे म्हणून ॲम आणि क्रियापदाचं चौथं रूप वापरलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुमचा शनिवार व रविवार चांगला जावो. तुमचा शनिवार व रविवार चांगला जावो. वाक्य येणार have a nice weekend. Have a nice weekend. लक्षात घ्या, शनिवार व रविवारला वीकेंड म्हटलं जातं. वीकेंड सुट्टी, हॉलिडे वगैरे म्हणतात. त्यावेळी शनिवार व रविवार दोघांना मिळून येते ती, म्हणून वीकेंडसाठी शनिवार रविवार घेतलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, नेक्स्ट. माझ्या कॉलेजच्या दिवसांच्या आठवणी मनात येतात. माझ्या कॉलेजच्या दिवसांच्या आठवणी मनात येतात. वाक्य येणार memories of my college days come to my mind. Memories of my college days come to my mind. Memories म्हणजे आठवणी. त्याच्यानंतर चौथं वाक्य, शिकणे ही गोष्ट आहे आणि सामान्य ज्ञान ही सामान्य ज्ञान दुसरी. शिकणे ही गोष्ट आहे आणि सामान्य ज्ञान दुसरी. Learning is one thing. शिकणे ही एक गोष्ट आहे असं असतं आहे ते लक्षात घ्या. शिकणे ही एक गोष्ट आहे आणि सामान्य ज्ञान दुसरी असं आहे वाक्य ते. करेक्शन करून घ्या जरा. शिकणे ही एक, एक ॲड करा त्यामध्ये, गोष्ट आहे आणि सामान्य ज्ञान दुसरी. वाक्य येणार इंग्रजीमध्ये learning is one thing and common sense another. Learning is one thing and common sense another. Learning म्हणजे शिकणे, सामान्य ज्ञान म्हणजे कॉमन सेन्स.
त्याच्यानंतर पाचवं वाक्य, शाळा सप्टेंबरमध्ये पुन्हा सुरू होते. शाळा सप्टेंबरमध्ये पुन्हा सुरू होते. वाक्य येणार, School reopen in September. School reopen in September. पुन्हा सुरू होणे, री पुन्हा सुरू होण्यासाठी रिओपन यूज केला यूज केला तो शब्द लक्षात घ्या, रिओपन. त्याच्यानंतर सहावं वाक्य, अंतिम परीक्षा जवळ येत आहे. अंतिम परीक्षा जवळ येत आहे. वाक्य येणार, The final exams are approaching. The final exams are approaching. त्याच्यानंतर सातवं वाक्य, ॲप्रोचिंग म्हणजे जवळ येणे. लक्षात घ्या, कलराईज केलेले आहे ते शब्द, विशेष करून लक्ष द्या त्याच्याकडे, कारण ते खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर सातवं वाक्य, शिकण्यासाठी वय लागत नाही. शिकण्यासाठी वय लागत नाही. वाक्य येणार, You are never too old to learn. You are never too old to learn. त्याच्यानंतर आठवं वाक्य, कोपऱ्या कोपऱ्यावरचे घर आमचे आहे. कोपऱ्यावरचे घर आमचे आहे. वाक्य येणार, The house on the corner is ours. The house on house on the corner is ours. त्याच्यानंतर नववं वाक्य, मला खात्री आहे मी त्याला आधी पाहिले आहे. मला खात्री आहे मी त्याला आधी पाहिले आहे. वाक्य येणार, I am sure I have seen him before. I am sure I have seen him before. मला खात्री आहे I am sure. And next जे सेंटेन्स आहे, मी त्याला आधी पाहिले आहे, त्यासाठी I have seen him before आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट दहावं वाक्य, प्रत्येक देशाची स्वतःची अशी प्रथा आहे. प्रत्येक देशाची स्वतःची अशी प्रथा आहे. वाक्य येणार, Each country has its own customs. Each country has its own customs. Customs म्हणजे प्रथा. त्याच्यानंतर नेक्स्ट अकरावं, काही औषध आपल्याला हानी पोहोचवते. म्हणजे काही औषध असतं ते आपल्याला हानी पोहोचवते. वाक्य येणार, Some medicine does us harm. Some medicine does us harm. Harm म्हणजे हानी पोहोचवणे. त्याच्यानंतर बारावं वाक्य बघू. बाहेरच्या ड्राईव्हवर जतन करा. बाहेरच्या ड्राईव्हवर जतन करा. वाक्य येणार, Save it on the external hard drive. Save it on the external hard drive. बाहेरच्या ड्राईव्हवर म्हणजे एक्सटर्नल हार्ड ड्राईव्ह. म्हणजे हे कशाशी रिलेटेड आहे? कॉम्प्युटरशी रिलेटेड आहे, लॅपटॉपशी रिलेटेड आहे, ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर तेरावं, तुम्ही परदेशात गेला आहात का? तुम्ही परदेशात गेला आहात का? आणि क्वेश्चन्स मार्क आहे. वाक्य येणार, Have you been abroad? Have you been abroad? आणि क्वेश्चन्स मार्क आहे. त्याच्यानंतर चौदावं वाक्य, बाहेर उन्हाळ्यासारखे आहे. बाहेर उन्हाळ्यासारखे आहे. वाक्य येणार, It's like summer outside. It's like summer outside. Summer म्हणजे उन्हाळा आणि बाहेरसाठी आउटसाईड यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, चित्र वाकडे टांगलेले आहे. चित्र वाकडे टांगलेले आहे. वाक्य येणार, The picture is hung crooked. The picture is hung crooked. Hung म्हणजे काय? टांगलेले आणि वाकडेसाठी क्रुक्ड आलेलं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, सर्व समाधानी होते. सर्व समाधानी होते. वाक्य येणार, All were satisfied. All were satisfied. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, प्रत्येकाला कथेत रस होता. प्रत्येकाला कथेत रस होता. वाक्य येणार, Everybody was interested in the story. Everybody was interested in the story. त्याच्यानंतर इंटरेस्टेड म्हणजे रस होता. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, तुम्ही इतिहास घडवत आहात. तुम्ही इतिहास घडवत आहात. वाक्य येणार, You are making history. You are making history. History म्हणजे इतिहास घडवणे. त्याच्यानंतर एकोणीसावं नेक्स्ट वाक्य, सर्वजण कसे आहेत? सर्वजण कसे आहेत? क्वेश्चन्स मार्क आहे. वाक्य येणार, How is everyone? How is everyone? आणि क्वेश्चन्स मार्क आहे. त्याच्यानंतर विसावं वाक्य, स्पष्टपणे बोला जेणेकरून प्रत्येकाने तुमचे ऐकावे. स्पष्टपणे बोला जेणेकरून प्रत्येकाने तुमचे ऐकावे. वाक्य येणार, Speak clearly so that everyone may hear you. Speak clearly so that everyone may hear you. Speak clearly म्हणजे स्पष्टपणे बोला. त्याच्यानंतर एकविसावं वाक्य, बीचवर म्हणजे सागर किनारी थोडे लोक होते. बीचवर म्हणजे सागर किनारी थोडे लोक होते. वाक्य येणार, There were few people on the beach. There were few people on the beach. त्याच्यानंतर नेक्स्ट बावीसावं वाक्य, मला परदेशात जाण्याची संधी मिळाली. मला परदेशात जाण्याची संधी मिळाली. वाक्य येणार, I had chance to travel abroad. I had chance to travel abroad. मिळाली हॅड आहे, हॅड वापरलेला आहे, भूतकाळ आहे म्हणून. त्याच्यानंतर तेविसावं वाक्य, मी एका शिपिंग कंपनीत काम करतो. मी एका शिपिंग कंपनीत काम करतो. वाक्य येणार, I work for a shipping company. I work for a shipping company. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, समुद्र शांत होता. समुद्र शांत होता. वाक्य येणार, The ocean was calm. The ocean was calm. म्हणजे काम म्हणजे शांत असणे. समुद्रासाठी ओसियन वापरलेलं आहे आणि सी पण वापरलं जातं समुद्राला, पण ओसियनसुद्धा वापरलं जातं. त्याच्यानंतर नेक्स्ट पंचवीसावं वाक्य, समुद्रातून येणारे वाले वारे ओलसर असतात. समुद्रातून येणारे वारे ओलसर असतात. वाक्य येणार, Winds from the sea are moist. Winds from the sea are moist. Moist म्हणजे ओलसर असतात. इथे बघा, समुद्रासाठी सी यूज झालेला आहे, वर समुद्रासाठी the ocean use झालेलं आहे, हे लक्षात घ्या. अशा प्रकारे ही वाक्य आहेत, पंचवीस वाक्य दिलेली आहेत. ही पण खूप महत्त्वाची आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि कळली नसतील तर ती पुन्हा बघा, कारण प्रॅक्टिस करून करून ती परफेक्ट होतील. त्याचप्रमाणे ही कॉन्व्हर्सेशनमध्ये यूज केली जातात, संभाषणामध्ये, दररोजच्या संभाषणामध्ये केव्हा केव्हा आपल्या येतात, त्याच्यामुळे ही येणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा, म्हणजे तुमच्या सगळं व्यवस्थित लक्षात राहील. त्याचप्रमाणे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेतच तुमच्या मदतीसाठी, तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आम्ही लिंक्डइन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच नवीन वाक्ये घेऊन. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा. धन्यवाद.